तर आता मी फ्रेश झालो. तुम्ही बघू शकता, सगळे आता निघालो. तर आता फ्रेश होऊन आता आम्ही मंदिराच्या पाया पडू झालो भीमाशंकरच्या. आणि रूम अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे आणि इथूनच गेट आहे बाजूला. तर आता 2-3 तासासाठी घेतलं होतं आम्ही. तर आता फ्रेश होऊन नंतर मग आम्ही जाऊ दर्शन करायला. आता आम्ही सगळे निघालो, बघू शकतात पाची, प्रियांका, अक्षय आणि कृतिका. सो आता आम्ही दर्शनाला जाऊ. तर आता हे एंटर आहे, आता आम्ही एंटर करतो आतमध्ये. इथे तुम्हाला काही शॉप्स पण दिसतील. हे भीमाशंकरचा प्रवेशद्वार आहे हा.
भीमाशंकर हे Pune जिल्ह्यातील असून Pune जिल्ह्यात khed तालुक्यात आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण Pune जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे jyotirling म्हणजेच भीमाशंकर. भगवान शंकराचे हे धार्मिक स्थळ प्रसिद्ध आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेकडील पसरलेल्या एका रांगेवरील उंच डोंगरावर भीमाशंकर आहे. प्रचंड गर्द झाडी, जंगल व उंच डोंगराच्या कुशीत भीमाशंकराचे मंदिर वसलेले आहे. हे मंदिर सुमारे 1200 ते 1400 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराचे कोरलेले मूर्ती रेखीव व सुंदर आहेत. सभामंडपाबाहेर सुमारे 5 मन वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. चिमाजी अप्पांनी ही घंटा भेट दिल्याचे सांगण्यात येते. या घंटेवर 1729 असे इंग्रजीत नोंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज येथे भीमाशंकरच्या दर्शनात येत असत. पेशवे बालाजी विश्वनाथ हे देखील दर्शनासाठी आल्याचे नोंद आहे.
तर मित्रांनो, आता उशीर झाला. आम्ही जेव्हा पाया पडायला आलो इथे मंदिराच्या, तिथं उशीर झाला. आता आम्ही चाललो आहे फिरायला इथे. तो आज आम्ही इथे रूम घेतला, म्हणजे लॉज घेतला स्टे करण्यासाठी. आता स्टे केल्याच्या नंतर मग उद्या सकाळी जाऊ, कारण की रात्रभर झोप नाही भेटली. आणि आता आम्ही इथे आलो, जरा राऊंड मारतो, आईस्क्रीम वगैरे खाऊ आणि मग झोपायला जाऊ मग. चला तर आता आईस्क्रीम घेतला आहे. हा आईस्क्रीम स्पॉन्सर केला आहे कृतिकाने.
प्लस थंडा.
हा, प्लस थंडा. घे पकड. स्वतः आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीम दिलाय स्पॉन्सर्ड बाय कृतिका आणि असं काही आईस्क्रीम खातोय. So thank you Kritika for the birthday gift. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.